हा, हे आज सकाळी अ, दुपारी साधारणतः दोन सव्वा दोनच्या दोन दहा ते दोन सव्वा दोनच्या आसपास आम्हाला माहिती मिळाली की एक हेलिकॉप्टर इथं पौडजवळ कोंडावळे गाव आहे, त्या अ, नदीपासून थोड्या अंतरावर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. तात्काळ आम्ही सदर घटनास्थळी पोहोचून तिथं पाहणी केली असता सदर हेलिकॉप्टरमध्ये एक पायलट, एक को पायलट आणि कंपनीचे दोन इंजिनियर होते. ते ते मुंबईहून हैदराबादला त्यांच्या कंपनी राईडसाठी चालले होते. इथं मुळशी तालुक्यामध्ये आल्यानंतर सक आपल्याकडं कालपासून अ, पावसाचा जोर वाढलेला आहे आणि वातावरणातील खराबीमुळं त्यांना पायलटच्या लक्षात आलं की सेफ लँडिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु लँडिंग करत असताना सदरचं हेलिकॉप्टर अ, झाडावर आदळलं आणि त्यानंतर खाली जमिनीवर कोसळून क्रॅश झालेलं आहे. तर यामध्ये पायलटला किरकोळ जखमा झालेल्या आहेत, त्या बाकीचे दोन अ, इस्मांना थोडा मार लागलेला आहे आणि एक इंजिनियर व्यवस्थित आहेत. तर जखमींना सिम्बायोसिस हॉस्पिटल लवळे या ठिकाणी पुढील औषधोपचारासाठी अ, अ, भरती केलेलं आहे आणि दोघांना पौड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अ, ब- औषधोपचारासाठी पाठवलेलं आहे.
तिकडून पाऊस जास्त होता, तर आम्ही नाही का हेलिकॉप्टरचा आवाज आला की नाही का असं जोरा जोरात, आणि तिकडून त्या साईडने हेलिकॉप्टर आणि डायरेक्ट इथं क्रॅश झालं त्या एका झाडावर झाडावरून इथपर्यंत घासत आलं. तर आम्ही इथून वरती होतो, तर तिथून आम्ही पळत नाही का पळत आलो इकडं. मग जरा फोन बिन लावले नाही का पोलिसांना बिलिसांना, मग त्यांनी ते रेस्क्यू टीम आली अर्ध्या तासांनी आणि मग त्यांना मग नाही का उचलून घेऊन गेले आम्ही ह्याला दवाखान्यात, सिम्बायोसिस इथं दवाखान्यात.
हां. किती जण होते काय सांगशील?
चार जण होते सर.
आणि प्रकृती सगळ्यांची कशी होती तुम्ही आल्यावर?
बेवस्थित बेवस्थित नाही का हे बेशुद्ध अवस्थेतच होते.
बेशुद्ध.